काय रील्स काढली काय?
हा नाही बघत होते.
हो
कधी आलात?
आता चालू आहे.
हा हा काही पाणी वगैरे आणू का? आणते आणते हा.
आण ना पाणी बिणी वाजलीच पुढे पुढे करायला लागली. आलो की पाण्याची विचारायला लागली पहिली.
घ्या पाणी.
काय मिळालंच पाणी बिणीलेच पुढे पुढे करायला लागली माझ्यातून.
नाही असं काही नाही.
नाही नाही का?
नाही चहा टाकला असता ना चहा.
चहा
हम्म
नाही का बाबा, चहा चहा तू अशी गोड बोलली तरी भारी वाटतंय.
हम्म हम्म.
चहा ते कशाला इतकं? हा मी आज गोड का बोलते मला एवढं?
बरं एक ऐका ना, मला ना माहेराला जायचं होतं.
हम्म हम्म तुला माहेरला जायचंय?
हम्म
बरोबर आहे, हेच करायचं. अगं पण माहेरला आता पाठीमागेच गेलतो गेलतोच ना आपण
गेलतो पण आता जायचंय.
डबल.
हो
आता पुढल्या महिन्यात कंदुरीला त्यांचं बोकाडे, त्यावेळेस जाऊ की.
नाही आता जाऊ ना, आठ पंधरा दिवस राहून येऊ.
आठ पंधरा दिवस
हो
रोज त्या अंगाला चावल पंधरा दिवस राहिले तिथं.
तेव्हा कशाला काय म्हणाल.
खरं
हम्म
बरं बघू आता सध्या तर ना ग आपण काय करू, आज मला भेटलं जायचे एखाद दिवशी आपण जाऊ मग. हा त्याचं काय लोड घेऊ नको तू. हा मी चाललोय जा गडबडीने, बघू एखाद दिवस. हा चल.
त्यांचं दररोज बरेच असंच असतंय, कोणतीच गोष्ट माझ्या मनावर घेत नाहीत कधी.
अरे बाप्पा कुठं चालला?
हो अरे बीडला चाललोय.
बीडला चाललोय.
हो यायचं तुला?
आला नाही मला नको, काल बी तालुक्याला गेलतो, तुझ मेवना भेटलाच मला काल, यायला लागला असतो इकडं.
हो कशाला
म्हणलं आता जायचं म्हणलं दाजीकडे घरी.
असं?
हा
आयला गेल्या वेळेस सहा महिने होता बाबा इथं, ब बळच हाकलून काढलाय, आता कशाला अजून यायला लागलाय?
मला म्हणलं मला भेटला होता काल.
असं आहे का?
हम्म यायलाच लागलाय ते येईनच आता,
आजच येणार आहे?
आजच येणार आहे मला, म्हणलं आजच येणार आहे मग.
आईला आता बरं जमतोय, करतो काहीतरी मी.
चालतंय चालतंय, येऊ.
हा आणि बरं झालं बरं का चांगली बातमी सांगितल्याबद्दल.
बरं येऊ का मग?
हो आता ह्याला काहीतरी डोकंच लावावं लागेल. चला. आयला हे तापच झालाय बाबा, हे परत यायचं म्हणलंय ना माझ्या अंगाचा थरकापच व्हायला लागलाय. हे मेवना म्हणजे ना अवघड जागेचं दुखणंच आहे. एकदा आलं का हे सहा सहा महिने राहते राव खुशाल इथं. आता गेल्या वेळेस बरंच आपण नाटक करून ह्याला हाकलून लावलंय, पण आता काय करावा?
हॅलो, बायको म्हणत होती की सकाळी माहेरला जायचे. मला वाटतं घराला असं कुलूप लावावं, घर बीर त्याला बंद दिसन, आपण जाऊ सटकी मारून. बस म्हणा दारात येऊन कवर बी, मग मी बी येत नाही आठ दिवस तिकून. चला असंच करू. काय करती?
काय नाही, आता ते शेंगदाणे काढले.
असं आहे का?
हो.
शेंगदाणे काढले.
हम्म.
बरं हे आता आवरून ठेवू, चला आपण जाऊ आता माहेरला जायचं म्हणत होती सकाळी.
कुठं? खरं?
हो
अरे देवा, चला ना मग, आवरू का?
हो, आण तुझी बॅग, तुझी आवडती.
बर, बॅग हो चलतंय, मी लगेच घेऊन या.
हो हो, मी तर दारात आहे बघ, ये लवकर. माहेरला जायचं म्हणलं लवकर उरकी ती, असं बाकीचं काही काम सांगा उरकतच नाही हिला लवकर.
चला.
चलायचं?
हो.
अरे मग ही दुसरी पिशी घेत जा की, हीच पिशी असती सारखी तुझी.
मग काय झालंय, माझ्या आवडते ना पिशवी.
असं आहे का?
हम्म, घ्या धरा लवकर. चला. शकून काय झालंय? हा लागलं. चला.
आणि ही बॅग घे ना, कुलूप लावापुरती माझ्याकडे दिली की माझ्याकडे देऊन टाकली तू.
चला.
घे हे कसलं बॅग. चल बरं, लय उशीर झालाय.
हो चला.
आणि ऐक, ही असली बॅग आहे ना, पाहुण्या रावळ्या जरा चांगली बॅग घेऊन जरा एखादी बाजारावर एखादी चांगली अशी बॅग टाईप पिशवी आण ना. ही असली पिशवी उचली ती चालली कुठं बी, पिशवी उचली ती चालली कुठं बी.
ही पिशवी माझ्या लाडाची, मला लय आवडते.
लाडाची, अरे लाडाची पण मग लाडाची पिशवी अशी आप घालाय नको ना सारखी घेत जाऊ.
हो. नाही हो, लय चांगली पिशवी, बघा किती मजबूत आहे.
हो, हे असले बाचके बोचके, हे असले बाचके बोचके त्यात परत काय घेतलं काय घेतले?
कपडे ते काय नाही, काय नाही कपडे
काय चाललं नाही दाई दुई आईला नाही का?
नाही हो, काय नाही.
चल
नुसती ज्वारी घेतली. काय हो, तुम्हाला म्हणलं होतं ना एखादी गाडी तरी घ्या.
गाडी पण तू एवढ्या भारी भारी साड्या वापरती, मोबाईल एवढे हाय फाय वापरती, ह्यो खर्च थोडा कमी केला तर आपल्याला नाही गाडी यायची.
मग हम्म घ्या बरं एक छोटी मोठी गाडी.
मग तुझा खर्च कमी कर जरा.
बरं बरं, पिशवी तरी घ्या ना.
नाही नाही, असलं कुठं मी असले असले गबाळ नाही वागीत.
अहो घ्या की, इथून तिथून आणले की बरं.
चल येतो काय ना, काय रिक्षा बिक्षा काय येते का नाही रे?
एसट्या गेले असते ना, ना?
हा ना, एसटी टाइम झालाय मगाच, एसटी गेली
आता काय करायचं? ही पिशवी तरी घ्या.
का जायचं? चलत चलत
नाही हो, धरा पिशवी.
नका बाबा, मला लाज वाटते त्या पिशीची. तुला म्हणलं ना मला लाज वाटती. आलो रिक्षा आलेलं दिसतोय तिकडून, येतोय बरं का एक रिक्षा. आला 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 आला, बरं झालं.
हा बरं झालं, आला आला.
आला.
हे मुर्शदपूरला जायचं होतं आम्हाला. बसू का? ए, बस.
आता किती मिनिटात पोहोचतो?
आता तुलाच माहिती, तुला सवय आहे सारखी तिकडे जायची. हा हो.
हो.
हे माझं पाकिट विसरलं, तुझ्याकडे पैसे आहेत का?
अयो, माझ्याकडे पैसे नाहीत.
हा तुझ्याकडे आहेत ना, त्याच्यात असतात ना
नाहीत. अहो नाही तर पैसे नाहीत त्यात.
पाकिट.
पाकिट माझं घरी.
पर्स पर्स
माझ्या रिक्षावाल्याला काय द्यायचं?
बघ ना काहीतरी असेल तुझ्याकडे पैसे.
मी काय काय करू? नाही हो, माझ्याकडे एक रुपया नाही.
नाही बर चल बघू काहीतरी. थांबा इथंच, इथंच थांबा. चल उतर. पैसे देते की नाही?
नाही हो, एक रुपया नाही माझ्याकडे. तुम्हीच द्या.
नाही
माझ्याकडे नाहीत पैसे. दिले?
हो.
दिवस झालं जरा दाजीशात चालू नाही, दोन तीन महिने होत आलं बाबा. आता दाजीशात तर मस्त पैसे कपडे बिपडे आणलेच लय मोठे. दाजी आता मस्त दोन तीन महिने राहतो.
काय हो, तुम्ही तर म्हणले होते ना माझ्याकडे एक रुपया नाही, आणि कसं काय काढून दिले मग त्या माणसाला पैसे?
काय झालं? हा कुणाकडे? अरे माझ्याकडे एक रुपया कुठे आहे? माझ्याकडे दीड दोन हजार आहेत फक्त.
हा का?
हो.
तुम्ही तर म्हणले नाही एक रुपया बी नाही.
मग कुठे माझ्याकडे एक रुपया कुठे आहे तेव्हा? दीड दोन हजार म्हणले ना, मी खोटंच बोलत नाही.
हम्म, बर चला.
दावा तर पण पप्पांनी लय ताण दिलाय. आता तर बहिणीचा तर राहतो चार पाच महिने मस्त जरदू म्हणतो. अरे जरा तर तुलूप आहे कोणी आता बहीण ते अरे तू दिला ते राव हे. काय राव लय तावदल झालं राव. अरे काय राव मला लय भूत लागली. तू तर दिला तिने, त्यांना फोनच लावतो बरं. हॅलो दाजी,
अरे बोलणार रोहित.
तू काय आहेत?
अरे मी घरी आहे ना.
मी बी घरीच आहे ना.
अरे बाबा मी दारातच बसलोय, मला तर तू कुठे दिसेना.
मी बी दारातच आहे, दाराला तुलूप लावलेलं आहे.
घराला कुलूप नाही, घर उघडे येत.
तुलूप आहे, मी दारापाशी येऊन बसलो व्हायचं वाटतं.
तू कुणाच्या घरापुढं बसला?
तुमच्या.
आणि मी बसलो तुझ्या घरापुढं.
अरे दाजी काय राव, तुम्ही आम्हाला सोडून गेलात. हा, आम्ही आम्ही तुमच्या घरी आलो, तुम्ही असताना आलात.
अरे मला काय माहित तू येणार आहे म्हणून.
काय राव,
ये इकडे माघारी.
बरं बरं येतो. हो हो येतो येतो.
हा ये लवकर.
हो मी मोठ्या अपेक्षेने गेलतो दाजी, पण सगळं निघून आलेत. काय राव, दाजीचं चांगलं खावं म्हणलो, भूत पण लागली होती, काहीच नाही राव, लय परेशानी येत निघली.
काय जावं बापू, कस काय झाला प्रवास?
हा बरा झाला आता, ते आम्हाला गाडी नव्हती, रिक्षाने आलो ते.
असं का?
हा ना, ते आता पूर्वी काही काय खर्च कमी करीत नाही
तुम्ही आले पण ती सकाळी निघून गेले गावाकडं.
असं आहे का?
हो ना.
आता काय ते म्हणलं, आता सकाळी तुम्हाला सरप्राईज द्यायच्या नादात आलोत आम्ही, फोन बिन काही नाही केला.
कसलं सरप्राईज?
ते सरप्राईज म्हणजे आता ही म्हणतच होती, चार पाच दिवसापासून मागं लावलं होतं हिन टोमनं, जायचंय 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 म्हणलं, चला एकदाच जाऊनच यावं म्हणलं.
हम्म. अरे जा, ते तुमचं खरं आहे, पण मी सकाळपासून एवढा परेशान आहे.
हा
आमचं गाबडं कुठून निघून निघून गेलं काय माहित.
रोहित ना,
सकाळपासून हुडकीतो त्याला.
तुम्हाला नाही का सांगून गेला?
काय सांगितलं नाही, सांगितलं ना.
तुम्हाला सांगितलं नाही काय घरी? होय रोहित,
सांगून गेला असता तर मी त्याला हुडकीला असतं का?
आणि तुम्ही त्याला म्हणत होतात तो काय मला ऐकलं म्हणजे माझं सगळंच ऐकतो, मला आला ह्यो तर आला इथं ह्यो.
ह्यो काय इथं रोहित?
कुठे गेलता रे? हा, तिकडे कुठे भीक मागायला गेलता का पिशवी घेऊन?
तिकडे गेलतो
अरे भाड का सकाळपासून तुला हुडकीतो.
नाही जाऊ द्या.
याला असले गाबडे आमच्या घरात जन्मले, काय म्हणावं तुम्हाला.
हा ना, ठीक आहे, आता मी बी
ओ पप्पा
सगळा वनवा झाला डोक्याचा माझ्या बी.
खरं तुमचं, आता मी बी एक सहन करतोय. ठेवा ती साईडला बॅग, बॅग ठेव ना साईडला.
अरे पिशवी मध्ये काय बघ बरं, काय घेऊन गेलतो ते गाबडे?
काय कपडे बिपडे नेले दिसत
कुठे कुठे गेलता असं सांगा ना आता गेलं तुम्हाला.
मायला कपडे घेऊन पिशवी घेऊन हे गेला कुठं असन राव हे?
बरं जाऊ द्या, काय मग जाऊ द्या आता, त्याचं काय ते उलगडा करायचंच नाही त्याचा.
विचारू का त्याला? विचारू जाऊन घरात
नाही राहू द्या ना, राहू द्या, आधीच चिडलंय.
नाही जाऊ द्या, नका नाही करा आराम करा, नाही जाऊ द्या जाऊ द्या, इकुलतं एक जाऊ द्या खड्यात.
दोन लातच घालतो त्याच्या पाटाडीत. एक बोलतोय
कुठं ठेवा की.
मी जातो, मी जाऊ तुमच्या लागा, मी जाऊ तुमच्या लागा.
तुझ्यासारखा पिशी घेऊन. अ रोहित, अरे कुठे गेलो बाबा हे?
दाजी हे दोन एकर चांद आहे आपला.
आओ दोन एकर.
हो
अरे कांदा चांगला मोदायची मोदाय आलाय बाबा, तुझ्यासारखाच आहे.
हो ना दाजी, आजचे थांबा आता आपण चितमधून थांबतो आजचे दिवस.
हो आजचे दिवस, आजचे दिवस नाही, मी चांगले सहा महिने तर थांबणार आहे, सहा महिने.
हा दाजीला काय तरी इथून तत्वायचं प्लेन तर लागल. चला दाजी. हो दाजी,
हो
आता तर तुमच्या पाठीमागे इथे मग कामाचीच ना, मग काम सोडून राहणार आता
हा हो, मी म्हणलं चांगलं रोहित पाशी जाऊ आणि चांगलं राहू आता सहा महिने. काय ते काम बिमन ते सारखं दररोज हायच वैतागवाडी.
सहा महिने.
हा चल.
अयो काय तरी आता प्लेन तर लागणार हात लायची.
आई पण नाईन टाइमवर गेली काय माहिती.
ताई काय चाललं मग?
काय नाही रे, आलास का?
हम्म हो ताई आता आजची जा म्हणा आता.
बघू ना आता ती काय म्हणते तर. मला पण बघ लय राव वाटतंय, पण तिकडं पण जावंच लागल ना.
आला का कोण वशिला लावायला?
हम्म
काय म्हणतोय रोहित?
ते राहा म्हणतोय.
होय रोहित, आयला रोहितला लयच काळजी लागायला लागली बाबा वहिनीची.
हम्म बहीण चालली असं नसून.
असं आहे ना?
हम्म
मग ऐक, रोहित बी म्हणतोय तुला राह, आपण राहू इथं चांगलं पाच सहा महिने राहू.
काय? हम्म. हो खरं? पाच सहा महिने?
अरे काय झालं याला बाबा, राहू ना.
खरंच खरं सांगताय?
हो हो खुश ना?
मग किती लय खुश.
असं आहे ना, राहू की आपण, काय अडचण नाही.
मग
हा
खरंच राहू.
चल येतो मी. हा करतो काम.
हो चालतंय. हो मी कपडे देते.
अरे यार तुमची राहायला चालत नाही राव. दाजीने मला आळे चलते तिथून आटल्यासाठी मी तीच आयडिया आता चालतो.
बरं झालं हे तर म्हणले सहा महिने राहायचंय, अजून लय मजा येईल राव. आई पण गेली, खरंच लयच मजा येईल. सहा महिने यांना कस काय जाऊ दे, सहा महिने राहते. दादा काय केलंस हे?
हम्म काय केलंय?
काय झालं?
परवा लग्न पार्टी बिर्टी आहे का नाही?
हा ए अरे काय आहे सोंग?
हा
काय म्हणजे
हा काय करून आलाय?
लग्न केलंय
मला विचारलं का लग्न केलं म्हणतो मला?
जाऊ दे, नका नका हाणू हाणू नका.
हा
दाजीने आम्हाला प्रवासाची नाच केलं ना, आम्हाला तर लावणी त्याची या झाली तसं मग मी बी नाच केलं आता.
नालायक पोट्ट काय? आता रुपये कमीत नाही लग्न करून आला, बापाला विचारलं का तुला?
अरे माहिती आहे काय?
अरे कमीत कमी तू विचारायचं ना, काम नाही का?
नालायक अरे हा
जाऊ दे जाऊ दे, जाऊ हाण नका, जाऊ दे.
अगं तुम्ही असं विचारायचं ना सगळं, कमवताय का नाही पोरग वगैरे?
ए, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
आता मला काय माहिती.
रोहित, अरे तुझे लग्न केले ते तो खरं खरं केले का ते माझ्यासारखंच केले नाटक?
थळ थळ केलंय.
खरोखर लग्न केलं? खरोखर लग्न केलं का? खरोखर लग्न केलं? अबे रुपया कमीत नाही आणि लग्न करून आला का? अरे भाड खाऊ.
जाऊ दे जाऊ दे, लय रडायला लागले, जाऊ दे जाऊ दे, चला.
हा रडायला लागला.
रोहित लय लागलं खरं
मला लय मारलंय.
असं ना? बरं जाऊ दे आता ते. तू आता मला पार्टी दे, आता लग्न बिग्न केलं तू.
तुम्हाला पाळी देतो पण तुम्हाला येत लागेल, घर सोडून जावं लागेल.
हो घर? रोहित, तू असले दोन जरी लग्न केले ना तरी मी काय घर सोडून जात नाही बघ. हे बघ रोहित, वर बघ एकदा. बप्पाची स्टोरी, बप्पाचे डायलॉग आणि बप्पाची स्टाईल कधी कॉपी करायची नाही, कारण ती परत पेस्टच होत नाही.